एकदम भारी बनलेलं आहे.
तर हाय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कर्नाटक स्टाईलमध्ये आपण चिकन रस्सा बनवणार आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा. आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी स्टार्ट करूया. मार्केटमध्ये आलोय आपण चिकन घेण्यासाठी. तर चूल बनवायची तयारी सुरू आहे. आपली चूल रेडी झालेली आहे आता. मग आता आपण दुसऱ्या तयारीला लागूया. हे सर्व खडे मसाले आहेत, आम्ही आणलेत बाजारातून यायला. यात आहे पत्ता मसाला, दालचिनी मसाले भाजून घेणार आहे. टोमॅटो, कांदा कटिंग, छान असं कांदा कटिंग करून घेत आहे. भाजीसाठी लागणार चार हिरव्या मिरच्या. हा खडा मसाला आहे. आपलं वाटण तयार झालेलं आहे. आपण असा छान धुवून घेत आहे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर भाजी चांगली होती. कर्नाटक स्टाईलमध्ये चिकन रस्सा. तर आपण चला आता बनवायला स्टार्ट करूया. कढई गरम झालेली आहे, ऑइल टाकायचं आहे. फर्स्ट कांदा टाकलेला आहे. कांदा छान असं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. अद्रक लसूण टाकलेला आहे. टाकणारे टोमॅटो. छान असं चॉप करून घ्यायचं. मसाला, मिरची पावडर, नमक, हल्दी, चिकन मसाला हे आपण आता ह्याच्यात ॲड करणार आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. थोडा वेळ ठेवायचं. मी करणार आहे दोन तीन हिरव्या मिरच्या ॲड. मी चिकन ॲड करणार आहे आता.
आपण असं मिक्स करून घेऊया, म्हणजे त्याला चव लागते ते मसाला ॲड केलेला आहे आपण. कढाई छोटी पडली, कढाई बदलून घेते. कढाई घेतलेली आहे, त्यात चिकन बसत नव्हतं. अशा प्रकारे ते मिक्स करून घ्यायचं आहे. किती छान आपण परतून घेतलेला आहे. पाणी ॲड केलेलं आहे आपण, लागलं तर आपण न पाहिजे तसं करू शकता. मित्रांनो, तुम्ही भरपूर प्रकारचे चिकन खाल्लं असाल, पण असं चिकन एकदा तुम्ही ट्राय करून बघा. ते कर्नाटक स्टाईल आहे. मला तर रोज करून खायची आवड आहे. आम्ही राईस अगोदरच बनवून घेतलेला आहे. एवढं झाल्यानंतर आम्ही तुम्हाला लगेच टेस्ट करून दाखवणार आहे. मस्तपैकी शिजलेलं आहे असं. तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. सर्व मसाले सोप्या पद्धतीचे आहेत. तुम्ही बघू शकता मी किती मोठं लाकूड घातलेलं आहे चुलीमध्ये, कारण ते जरा जल्दी शिजतं ना, मोठं लाकूड असतं ना. बघू शकता आता किती मस्त वास येत आहे, एकदम सुगंध वास येत आहे. मला तर बघून भूकच लागली आहे. तर कधी कधी जेव्हा वाटते लय भूक लागलेली आहे. आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण आता तुम्हाला टेस्ट करून दाखवत आहे. एकदम झणझणीत दिसतंय. तर आपली डिश तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते.
Chicken leg piece. तर मित्रांनो, आज आमच्या दीदीने बनवलेलं आहे रेसिपी. तुम्हाला जर आवडलं तर परत लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. अशा प्रकारे चिकनची भाजी बनवलेली आहे, ते पण कर्नाटक स्टाईलमध्ये. तर मित्रांनो, ही अशी रेसिपी तुम्ही भरपूर बघितली असेल, पण अशी रेसिपी कुठे बघितली नसाल, कारण रेसिपी खूप छान आहे. हा बघा, चिकन पण एकदम मस्त शिजलेले. वाव, एक नंबर, अप्रतिम असं बनवलेलं आहे.
पूर्ण चिकन शिजलेलं आहे व्यवस्थित. हे बघा, एकदम मुलायम. कॅमेरामॅन नजदीक येऊन दाखवा. हा बघा, पूर्ण अप्रतिम शिजलेलं आहे.
जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
एकदम भारी बनलेलं आहे, टेस्टी. कर्नाटक स्टाईलमध्ये दीदीने बनवलेले आहे, तर तुम्ही बी घरी बनवा. एकदम भारी बनलेलं आहे.
तर हा चिकन लेग पीस आहे, एकच नंबर झालेला आहे. तुम्ही पण ट्राय करून बघू शकता. चला तर आपण आता इथंच व्हिडिओ थांबत आहे. लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब, शेअर करा, बेल आयकॉन बटन दाबा.